नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत पुण्याजवळील नारायणपूर येथे असलेल्या एकमुखी दत्त मंदिराला भेट द्यायला. पुण्यापासून साधारण 30 ते 35 किलोमीटर अंतरावर पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेलं हे ठिकाण अत्यंत पवित्र मानलं जातं. पुण्याहून सासवड रोडने दिवेघाट पार करून सासवड मार्गे नारायणपूर गाठता येते किंवा सातारा रोडने जाऊन नारायणपूरकडे डावीकडे वळून सहज पोचता येते. येथे असलेली दत्तमूर्ती ही एकमुखी व षडभुज असल्यामुळे विशेष प्रसिद्ध आहे. साधारणपणे दत्तमूर्ती ही त्रिमूर्ती किंवा षडभुज असते, परंतु येथे ती एकमुखी आहे. मूर्तीसमोरच पवित्र संगमरवरी पादुका आहेत. मंदिर परिसरात जुनी गुरुचरित्र पारायणाची जागा, पुरातन दत्त पादुका व भक्तांसाठी निवास भोजनाची व्यवस्था आहे. येथे गुरुवार, पौर्णिमा आणि विशेषतः दत्तजयंती मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. दत्तजयंतीच्या वेळी लाखो भक्त येथे दर्शन घेऊन जातात. नारायणपूर हे संत चांगदेव महाराजांचे गाव आहे. मंदिराच्या भिंतींवर गुरुचरित्राचे अध्याय चित्रस्वरूपात मांडले आहेत. मंदिर परिसर निसर्गरम्य असून पुरंदर किल्ल्याच्या पायथ्यामुळे याचे ऐतिहासिक महत्त्वही अधिक आहे. दत्त मंदिराच्या शेजारीच आहे नारायणेश्वर मंदिर. या मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी यादव काळातील असावे. भूमिज स्वरूपातील हे मंदिर कलाकुसरीने भरलेले आहे. नारायणेश्वराच्या प्राचीन मंदिराचा आजूबाजूचा परिसर अत्यंत मोठा असून आजही थोडे बहुत प्राचीन शिल्प मंदिराच्या आवारात पडलेली आपल्याला पाहायला मिळतात. नारायणेश्वर मंदिराच्या बाहेरील सभामंडप कोसळलेला असून जुने यादवकालीन खांब पाहावयास मिळतात. मंदिरांच्या खांबांवर विविध भारवाहक यक्ष पाहायला मिळतात. तसेच या सुंदर मंदिराच्या आजूबाजूला आणि मंदिराच्या कळसापर्यंत कोरलेली विविध नर्तिकांची शिल्पे तसेच काही अप्सरांची शिल्पे पाहण्यासारखी आहेत. या मंदिराबाबत काही ऐतिहासिक पुरावे जे मिळतात त्यामध्ये येथे पूर्वी एक विष्णू मंदिर होते, जे आता नामशेष झालेले आहे. या मंदिरामध्ये विष्णूची भव्य हरिहर रूपातील एक मूर्ती होती, जी सध्या मुंबई येथील प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम म्हणजेच आजचे छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालय येथे आहे. तसेच काही विष्णूच्या मूर्ती देखील मंदिराच्या मागच्या बाजूला कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. पुण्यापासून जवळ असलेल्या या मंदिराला तुम्हीही नक्की भेट द्या आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.